सगळ्यात काळाकुट्ट कालखंड जर कुठला असेल तर तो औरंगजेबाचा कालखंड आहे. आणि त्यामुळे औरंगजेबाच्या कालखंडामध्ये ज्या पद्धतीने छत्रपती संभाजी महाराजांचा 40 दिवस अनन्वित छळ करून त्यांचं बलिदान झालेलं आहे, ते बलिदान भारतातल्या सगळ्यांना एक प्रेरणादायी आहे. आणि हे जे बलिदान होताना ज्या पद्धतीने, ज्या क्रूरतेने त्यांना त्यांचा छळ करण्यात आला, शारीरिक छळ करण्यात आला, आणि याला जर कारणीभूत कोणी असेल या सगळ्या विषयाला तर ते औरंगजेब आहे. औरंगजेब हे आपल्या देशातल्या समाजाचे हे आदर्श होऊ शकत नाहीत आणि त्यामुळे आपल्या आदर्शांच्या प्रती असणारी भावना ही व्यक्त करत असताना ज्यांच्यामुळे आमच्या धर्माला आणि देशाला कलंक जो मिळायला लागला आहे त्या कलंकाची आणि गुलामीची कबर ही औरंगजेबाची कबर ही काढून टाकली पाहिजे अशी Vishwa Hindu Parishad बजरंग दलाची मागणी आहे. या मागणीसाठी आम्ही 17 तारखेला उद्या संपूर्ण महाराष्ट्रभर सगळ्या तालुक्यांपर्यंत आंदोलन करतो आहोत आणि महाराष्ट्र शासनाकडे ही मागणी करतो आहोत की त्यांनी सगळ्या कायदेशीर बाबी पूर्ण करून औरंगजेबाची कबर ही आता काढली पाहिजे.
सर, मग काढून ते टाकायचे कुठे?
खरं तसं म्हटलं तर त्याची कबर असण्याची फार गरज पण नाही, कारण असं आहे की आता त्यांना जाऊनही जवळजवळ 200-250 वर्ष झालेले आहेत, त्यामुळे कबर ठेवून काय त्याचं काय फार होतंय असा विषय नाही, परंतु त्याच्यामुळे कारण नसताना समाजामध्ये आत्मविश्वास कमी होत आहे, त्यामुळे ही कबर काढली पाहिजे असं आम्हाला वाटतं.
सर, कबर काढल्यामुळे काही वाद नंतर हिंदू मुस्लिम वाद जर
आपण असं वाटतं आपल्याला, परंतु मुस्लिम समाज सुद्धा या विषयाला हळूहळू कन्व्हिन्स होईल. कारण असं आहे की औरंगजेब काही या मातीतले नाहीत, त्यामुळे ते परदेशस्थ होते. या मातीतले जे त्यांचा सन्मान आहे त्यांची भारत माता आहेच, त्यामुळे त्याबद्दल कुठलाही मतभेद पण नाही, कारण पण नाही. त्यामुळे या मातीमध्ये जे जन्मले ते आपले आदर्श आहेत, परंतु जे या मातीत जन्मले नाहीत आणि ज्यांनी बाहेरून येऊन या देशामध्ये अनन्वित छळ केला ते आपले आदर्श असण्याचं कारण नाही असं मला वाटतं.
सर, आजच्या पत्रकार परिषदेमध्ये आपण Gudipadwa म्हणजे या विषयानुसरून पत्रकार परिषद घेतलेली आहे.
ठीक.
त्यात हा विषय नसताना हा विषय घेत आहे.
ते सांगतो.
मंदिर अर्चक पुरोहित आयाम असं मिळून आत्ता 30 मार्चला Gudipadwa आहे आणि हे हिंदू नववर्ष आहे. 1 जानेवारी हे नवीन वर्ष नाही आहे. हा भाग लक्षात घेऊन Vishwa Hindu Parishad आणि मंदिर अर्चक पुरोहित आयामाने 3 उपक्रम राबवायचे ठरवलं आहे. त्यातला जो पहिला उपक्रम आहे तो म्हणजे 30 मार्चला Gudipadwa आहे. मंदिरांनी धार्मिक नेतृत्व करावं हा विषय समोर घेऊन आत्ता पूर्ण देवगिरी प्रांतामध्ये मंदिरांच्या माध्यमातून मंदिरांना आपण असं आवाहन केलं, निवेदन दिलेलं आहे की मंदिरांनी त्यांच्या भक्तांना भगव्या ध्वजाचं वाटप करावं, ते भक्तांनी ते ध्वज घरावर लावावेत. मंदिरावरचा जो ध्वज उभारला जाणार आहे त्या ध्वजाचं पूजन मंदिराच्या परिसरातल्या 21 तरुण जोडप्यांच्या हस्ते, ते विविध समाजातले असतील, त्याचं पूजन करून तो ध्वज जो आहे तो तिथे उभारावा. त्यातला तिसरा विषय प्रामुख्याने मंदिराच्या परिसरामध्ये एक छोटीशी शोभायात्रा काढावी आणि मंदिराच्या जवळच्याच एखाद्या गरीब वस्तीमध्ये मिठाई वाटप करावं. हे 4 विषय घेऊन आत्ता आमचे कार्यकर्ते मंदिरांना भेटतायत आणि आत्ता साधारण अंदाज आहे की एकूण देवगिरी प्रांतामध्ये 700 मंदिरांमध्ये हा उपक्रम राबवला जाईल. दुसरा विषय असा आहे की हा जो मंदिरांचा विषय आहे त्यात जगामध्ये भारत हा मंदिरांचा देश म्हणून ओळखला जातो. मंदिरांची प्रचंड संख्या आहे, मोठी संख्या आहे आणि म्हणून प्रत्येकाने आपण जे मंदिर पाहिलेलं नाही अशा 3 मंदिरांना भेटी द्यायच्या 30 मार्च पासून 20 एप्रिल पर्यंत. त्याला आम्ही नाव दिले अपरिचित मंदिर दर्शन अभियान. या कालावधीमध्ये ते ग्रुपने जावं, वैयक्तिक जावं, कुटुंबासोबत जावं, पण त्या मंदिरांना त्यांनी भेट द्यावी. मंदिराला भेट देऊन त्या पुजाऱ्याची चौकशी करावी, विश्वस्तांशी चर्चा करावी, मंदिर किती जुनं आहे, त्याचा काय इतिहास आहे ही माहिती करून घ्यावी, मंदिराबरोबर सेल्फी काढावी, मंदिराबरोबर सेल्फी व्हिडिओ काढावा आणि ही सगळी माहिती सोशल मीडियावर टाकावी, असं आम्ही आवाहन केलंय. आणि या माध्यमातून 1 लाख नवीन मंदिरांना विश्व हिंदू परिषदेच्या आवाहनामुळे नागरिक भेट देतील असं आमचं म्हणणं आहे. तिसरा विषय प्रामुख्याने विश्व हिंदू परिषदेचा जो आहे तो दरवर्षी असतो, तो म्हणजे रामोत्सवाचा. त्याच्यामध्ये प्रामुख्याने गुढीपाडव्यापासून हनुमान जयंतीपर्यंत 12 एप्रिलपर्यंत या कालावधीमध्ये रामोत्सवाचे कार्यक्रम पूर्ण देवगिरी प्रांतामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये खेड्यामध्ये झाले पाहिजेत. त्यामध्ये प्रामुख्याने जो विषय आहे त्यात एखाद्या वस्तीमध्ये रामाचे प्रतिमा लावावी, लोकांना तिथे जमा करावं, रामजन्मभूमीचा इतिहास सांगावा, हनुमान चालीसाचं पठण व्हावं आणि तिथे रामाची आरती होऊन तिथलं प्रसाद वाटप व्हावं, असा साधारणपणे विषय आहे. हे अधिकाधिक ठिकाणी मोठ्या प्रमाणात हे कार्यक्रम होतील असा आम्हाला अंदाज या विषयात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.